नमस्कार सगळ्यांचं Indian food health tips and more या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की थंडीच्या दिवसात आहारामध्ये कुठल्या पदार्थांचा समावेश केला पाहिजे. सगळ्यात पहिले आहे बाजरी, मका, सोयाबीन, राजगिरा, शिंगाडा यांचा वापर थंडीच्या दिवसात आहारात नियमितपणे करायला हवा. यातून शरीराला उष्णता आणि प्रोटीन्स मिळण्यास मदत होते. त्याच पद्धतीने दुसरा पदार्थ आहे की सुरण, रताळी, बटाटा यातून शरीराला विटॅमिन्स मिळण्यास मदत होते. भाज्यांमध्ये सोयाबीन, पावटा, मसूर, चवळी आवर्जून खायला हवेत. थंडीमध्ये खूप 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 उपयुक्त असतात. त्यानंतर तिसरा आहे खजूर, सुके अंजीर, जर्दाळू, काळ्या मनुका, खारीक, बेदाणे या सुक्या मेव्यामुळे शरीराला विटॅमिन्स आणि खनिजे मिळण्यास मदत होते. त्यामुळे या पदार्थांचा सेवन आपण आहारात करायला हवा. चौथा आहे बदाम, अक्रोड, काजू, पिस्ता यांतून शरीराला उपयुक्त घटक मिळत असले तरी त्यात अधिक कॅलरीज असल्याने हे नक्की खायला हवे. पुढचा पदार्थ आहे की थंडीच्या दिवसांमध्ये अळीव आणि डिंक खाल्ल्यास त्याचा शरीराला चांगला फायदा होतो. मेथीच्या दाण्यांना मोड आणून ते खाल्ल्यास हाडांचे आणि सांध्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. त्यामुळे थंडीमध्ये आपण अळीव, डिंक, मेथी यांचे लाडू करून खाल्ले तरी चालेल. त्यानंतर सहावा आणि खूप महत्त्वपूर्ण घटक आहे की थंडीच्या दिवसांमध्ये बघा सर्दी, खोकला, कफ यांसारखे समस्या उद्भवण्यास सुरुवात होते. अशावेळी आपण आलं, सुंठ, तुळस, गवती चहा, लसूण हे औषधी गुणधर्म असलेले पदार्थ आहारात आवर्जून घ्यायला हवेत. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे की गुळाचा शिरा, मध यांचा वापर केल्यास शरीराला उष्णता आणि खनिजे जास्त प्रमाणात मिळतात. त्यामुळे गुळाचा, मधाचा वापर आपण आहारात नक्की करायला हवा. त्यानंतर पुढचा आहे शरीर चांगले ठेवण्यासाठी पांढरे आणि काळे तीळ थंडीच्या दिवसात आहारात आवर्जून असायला हवेत. त्यानंतर शेंगदाणे, जवस, कारळे यांच्या चटण्याही आवर्जून आहारात असायला हव्यात. पुढचा पदार्थ आहे की ज्याचा उपयोग आपण केला पाहिजे आहारामध्ये. मधल्या वेळामध्ये खाण्यासाठी सोया नट्स किंवा सालासकट फुटाणे, मखाणे खाणे आरोग्यासाठी अतिशय चांगले असते. कच्ची किंवा उकडलेली मोड असलेली कडधान्ये खाणे देखील सर्वोत्तम मानले जाते. त्यानंतर पुढचा पदार्थ आहेत हळद, मिरे, लवंग, मोहरी हे पदार्थ जंतुनाशक आहेत. शरीराचा दाह नाहीसे करणारे घटक असल्याने आहारात या पदार्थांचा थंडीच्या दिवसात आवर्जून समावेश करायला हवा. त्यानंतर आहे श्वसन मार्गाचा जंतुसंसर्ग कमी होण्यास आवळा अतिशय उपयुक्त ठरतो. त्यामुळे या काळात आवळा आवर्जून खायला हवा. फुफ्फुसांच्या पेशींचे काम चांगल्या पद्धतीने होण्यास आवळा खूप महत्त्वपूर्ण आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.